आलाय किती माया येते बघा,
कुठे होते?
हा.
कुठे गेला होता तू?
रानात आलतो का बाई?
म्हणून घाम आलाय.
सर तू पिंटू की बसतो.
ओय.
अच्छा.
हात लावायचा तोंडाला.
पाणी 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 आई त्याला इथं तुझा तुझा अंगाला आला.
हा धर पाणी पुसून घे, पुसून घे, पुसून घे अंघोळ. हा घे अंघोळ पुसून.
अगं बया.
हा घाम आला ना.
उन्हात.
आज लॉगची सुरुवात चला रे शेतातून करावी म्हटलं. घरनं शेतात आले होते का तर सगळेजण म्हणजे खालीच होते का तर खत टाकत होते. तर म्हणलं मला घरी खूप बोर होतं. सकाळचा टाईम होता, नऊ साडेनऊ दहा वाजले होते. तर हे बघा खत आहे हे सगळं, हे ऊस आहे आमचा. ह्याच्या ह्याच्या रानाच्या खाली पण भरपूर ऊस आहे. तर हे तर खत टाकायचं होतं, ते खत टाकत होते. तर ऊन भरपूर लागतंय, तर त्यामुळं सगळेजण निवांत आंब्याच्या झाडाखाली बसले होते ऊस खात. आता श्रीनी ऊसाची फरमाईश केली, ती ऊस नाहीच आहे खायला खरं तर. तर आमच्या शेजारच्या रानात दोन तीन झाडं आहेत, त्याचा मग तोडून आणला श्रीला. मग तिला म्हणलं ये तुला मी सोलून देते.
चला पिंकी उचलू लाग.
मम्मी बॉटल तुझा मागा बॉटल बॉटल
अरे जरा लाव ताकद. हा
बॉटल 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 ती बी माझा बॉटल आहे.
मारताना का तुम्ही माझी मान मोडताय काय की?
माझा बॉटल.
अयो बॉटल.
माझा बोतल माझा बोतल
पोरगी तर खाली सुद्धा उभा राहिला बाई. बा.
का काय माहित शेंगा.
पंधरा पंधरा.
अयो कसला आहे हा.
एका बाळाचा दगडच असणार.
<laughs> काकू मटकी मटकी
हा मटकी मटकी सेम मटकी भिजवाय टाकली बाबा.
का बरं?
खोरं कुठे?
खायची का?
ए तळवट सगळा वडरा सगळा.
मटकी सारखं फुगतान परत मटकी कशी?
राहतो का आम्ही?
तळवट तळवट वडा.
का टाकतात?
पोषण पोषण
ओ ही जी आहे का ही सव्वीस सव्वीस आहे आणि जाडी येते.
हा हा
हो ह्यानी पोत मोठा होतो ऊसाचा, काळोखी. ह्यात मॅग्नेशियम आहे. ह्यानी जाडी वजनासाठी आणि हिरे आपलं काळोखी वाढण्यासाठी.
हा हा
म्हणजे इतकं सारं.
कसं काय नियोजन माहिती का हो?
हा हा मग
माहिती माहिती.
बादली लागते ना. बादली तो काय बादली.
तीन वेगवेगळी ठिकी होती तर ती मिक्स करून घेतली. मग मी भाऊजींना विचारलं कशा कशाची, त्यांनी सांगितलं. त्यानंतर टाकायला चालू झालं. लय ऊन आहे.
हा कशी क्या
व्हिडिओची सुरुवात मी आज रानातूनच केली. म्हटलं नाही का आज शेतात ज्यासाठी आले ते काम करायला, म्हटलं मी तरी घरी काय करणार आहे, तर आज आले खाली.
अहो पिन आहे का पिंकी? पिन आहे का का पिन आहे का पिन?
पिन हा देते.
हा हे तुटलं निघलं.
हाताला खूप कापत होतं. ह्यांनी सगळ्यांनी फुल शर्ट घातले जे खत टाकत होते ते. आणि सागर बघा चालू झाले. त्यांनी तर पूर्ण तोंडाला पण पूर्ण पॅक केलं तर का तर ऊस खूप असं नाही का वरबडत होता हाताला. तर मी त्यानंतर म्हणलं चला एक हे देते मी नाही का बकेट. खत संपला होता सागर बसला, तर त्यांना खत देण्यासाठी समोर थांबले त्यांच्या. त्यांना म्हणलं या पटपट मी तुम्हाला बकेट देते. आणि श्रीला घेऊन सावलीला बसते का तर मी परत मला असं खाली गेल्यानंतर वाटलं बापरे मी उगीच आले का काय. पण म्हणलं जाऊ द्या, मी आल्यानंतर थोडीशी मदत तरी झाली. पण ती ऊस इतका वरबडत होता ना माझ्या हाताला की मापाच्या बाहेर.
सांडू नको.
बस का.
हां बरं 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 पूर्ण भर. हां बस झालं.
दादा हे धर, दादा बकेट धर.
धर.
हा मी उभा काढते. जण खत टाकतात. मी आलते खाली, मला वाटलं ऊन कमी आहे पण ऊन खूप आहे. तर म्हणलं आता घरी जाते का, तर श्रीनं दम काढत नाही का, तर ऊन भरपूर लागते. नाही आजीसोबत कुठतरी झाडाखाली बसली, बघते कुठे. ऊस कापतय पण लय हाताला. श्रीला शोधत होते तर श्री कुठे कुठे म्हणलं बघा हे दोघे कशा इथं सावलीला माती खेळत बसले होते. तर म्हणलं चला आता मी पण ह्यांच्यापाशीच बसते. श्री मी इथं माती खेळत बसलो, वरती सावली आहे. स्कार ऐसा भूती बाबा
ए भूती बाबा, हा इकडे बघ श्री बाबा, भूती बाबा. हा
पायाला बियाला काकूची चप्पल घातली. हे माती खेळत आहे. दुसऱ्या तालीत खत टाकायला चालू झाला का तर ही तालच राहिली फक्त आता खत टाकायची. त्यानंतर श्रीला ऊन खूप लागत होतं आणि श्री म्हणायची घरी चल, तर म्हणलं चला आता घरी जावं, आता खूप वेळ झाला. तर श्री बघा आजीपाशी कशी बसले आणि आम्ही तिघी जणी घरी चाललो होतो.
ते आलो, आंघोळ्या वगैरे झाल्या, मॅडमने स्वयंपाकाची तयारी चालू आहे. किती वाजले का? इतका उशीर असतो का? एवढं काम करून आलोय. हा असं दम असंच बोलतोय, नाहीतर आपल्या जेवणाची पंचायत होऊन जाईल. शाब मला नाही शाबू खायचं. तुला उपवास आहे ना? अरे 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 चिकन केलं ना त्याच्यामुळे.
काय रात्रीची भाजी तुम्ही खाऊन घ्या.
रात्रीची असं नका, पण आहे ना महत्वाचं ते आहे ना. काय देखी मीठ असते तेवढं मला काय द्यायला सांगतो? तुझी बायको असती तर.
तुझी असते तर माझी असते तर मी फराळाचं करायला बसलो असतो. बस.
सुगरण म्हणून म्हणून होय भाऊजी काय काम करत नाही.
काय लय काम पडतंय, काय सांगायचं मला.
ए कामदार भास्कर बाबू मला दे ना का, दे ना, दे ना राव.
चांगले दिवस
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
यार तू.
हत्ती हत्ती हत्ती
हत्ती आहे,
उघड केलं का?
हसती होय.
चुलीवरचं पाणी खाली उतरा ना काकू, तुला आंघोळ करायची ना?
हा काय झालं
बारक मिक्सर
तुला?
ए पहिले तुला सांगतोय.
मिक्सर ह्याच्यामध्ये काय काल आहे का? अरे यार सॉरी.
आणि शिवे
कशी उडती कोंबडी? अशी अशी उडती.
चल बिस्किट, चल बिस्किट आहे इकडं.
ए पडशील ए.
पुरीला आवाज दे.
पिते काय पिते
चिव चिव चिमणी आहे.
तू तू तुम्ही नाही पक्का मला पाडेल तुम्ही
काय चिमणी? हा मी पकडायला काय मी उड उडावं लागेल मम्माला त्यांच्यासोबत.
काय
ते पकडाय नसते येत, उडून जाते ते पकडायला गेल्यावर, पकडायला गेल्यावर उडून जाते ती.
काय
रानात आल्यानंतर दुपारी सगळ्यांचे जेवण झाले, आता आराम केला आणि व्हिडिओ एडिटिंगचे होते, मी तर आराम नाही केला, ते थोडे व्हिडिओ एडिटिंग केले का तर खूप लेट पडतात परत. तर आणि आता म्हणलं चेंज करावं, खाली मंदिरात दर्शनासाठी जायचे, मी यात्रेला आले नव्हते, तर आत्ताचे आवरते आणि खाली जाऊ आपण मंदिरात. तुम्हाला आमच्या गावचं मंदिर पण दाखवते. सर्वांचं आता घरातून निघतील सगळे. किती छान दिसतीये तू.
मला ये एक
मला पक बांधते,
हा तुला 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 खाली जाईल पलीन.
मी पडीन म्हणून बांधते.
हा.
श्री बैलगाडीमध्ये बसलीये, लय भारी वाटते श्रीला बैलगाडी. हे मागचे सगळे नारळाचे झाड आहेत आणि ह्या गाडीचं चाक जाम झालंय हे वालं. ही आमच्या गावातली मराठी शाळा. मी पण ह्या शाळेत शिकले, सागर शिकलेत. खूप भारी वाटतं इथनं जाताना कधी पण, का तर जुन्या आठवणी ताज्या होतात. आणि इथून आम्ही रानात चाललो होतो, तर तुम्हाला म्हणलं इथनं पूर्ण असं सगळ्यांची शेत येते, तर एवढं हिरवंगार आणि एवढं सुंदर गावात वाटतं ना, खूप मस्त वाटतं. आणि आता दिवस मावळायला लागला होता. त्यानंतर म्हणलं सगळ्या शेवटच्या रानात आता काम चालू होतं, मध्ये राब माती भरायचं, तर त्या रानात जावं. तर इथनं शॉर्टकट आहे, तर म्हणलं इथनं चला, का तर गावातनं खूप फिरून जावं लागलं असतं. आणि हे समोरचं किरणच म्हणतात वाटतं, मला पण माहीत नाही ह्याला काय बोलतात, हे काम चालू आहे त्याला, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे गेल्या वेळेस मी तुम्हाला म्हटलं होतं नाही का शेतकऱ्यांची खुशखबर म्हणून, ह्या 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 हे कशाचं काम आहे काय तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्या लॉग्समध्ये सगळं सांगितलं हे काय आहे कशामुळे. तर इथं ना आता बांध म्हणजे काम चालू आहे खूप मोठं. तर चला मग आता शेताकडे जाऊ आपण. इथनं खूप भीती वाटते खाली बघताना. आणि हे शेजारचं जे आहे ना ते आपलं शेत आहे. तर ह्या हा हा पण आपला ऊस आहे आणि सूर्योदय एवढा छान दिसतोय बघा. पूर्ण आता रान भरलेलं आहे इथलं. हे ह्या खालच्या रानात अजून माती भरायची राहिली. हे हाईटला दिलेलं जे रान आहे ना हे वालं वरती, हे पूर्ण भरून झालंय. आणि आता नदी पण तुम्हाला बघायला भेटेल, नदी कशी आहे ना. वडा आहे हा पूर्ण, हा सगळा वडा आहे. आणि इकडं आपलं रान आहे हे. हे बघा, तुम्ही नाही का सगळ्यात फर्स्ट टाइमला इथं मका बघितली होती आणि त्यानंतर गहू होता. ते हे रान आहे. तर खूप छोटं होतं रान, ह्या खांब हे नाही का हा खांब तिथपर्यंतच होतं. तर आता हे पूर्ण भरून झालं आहे. बघा किती मोठं रान आहे आता, इथून पार इथपर्यंत. आणि इकडं नदी आहे. चला आपण जाऊ, नदी दाखवते मी तुम्हाला. आणि इथं भरायचं चालू आहे सगळं, नाही का माती बिती अजून राहिलंय. हे पण भरपूर मोठं रान, ह्या राना एवढंच होईल जे आता मी तुम्हाला दाखवलं. आता भाऊजी काकू ते आले तर पण ए हळू हळू हळू, दादा आला दादा आला, दादा तिला नको उचलू, चल बाबा सोबत. हे सागर रान बघते तर.
दूर दूर आहेत. ही आपली सीनामाई म्हणजे नदीचं नाव आहे ह्या आपल्या.
छान आहे अगोदर.
आणि ही डीपी बीपी इथं ठेवलेले आहेत खाली इकडे. आणि इथं देव आम्ही गेले पाया पडायला तो त्या
ए, तुला कोणी तिकडे जायला सांगितलंय? मग इथून पड ना.
खाल्लंय का तो काय? अंडी खाऊन चाललाय पाया पडायला.
पाणी फेक बघतो, पाणी फेक.
श्रीहाने आजी निवांत बसले. असं रान दिसतंय. कशी टाकते बघा बाहेर. वा वा, असंच काकाला काम करू लागा. अजून बघ दिसतंय का कुठं?
बघ दगड गोळा कर.
हा भेटला भेटला, आता अजून टाकून देते. ए मारती का काय कुणाला? रिटर्न चाललो आम्ही. काकू चला घरी. ले नाही आएगा, चंदा मामा आएगा,
नातंदा मामा नागा तुला
सूर्य आएगा. आता रात्र झालं, सूर्य कसा येईल गया? आताच गेलता गेला तो त्याच्या मम्माकडे.
का का
मम्माकडे जायचं असं रा- रात्र झाली की तो त्याच्या मम्माकडे जातो, त्याला भीती वाटते ना.
उन उती जाऊन बादल बादल गेला दोन दोन बादल पाच दोन दोन बादल का गेला
हा हम्म हम्म गेला. हा ना, दोन दोन गेले.
का?
सन पण गेला आणि मून पण गेला.
हा ना ना
हा, उभं राहतं गाडीवर.
नाचा हायवावर हायवावर नाचोय अंगात.
ह्यांच्या गप्पा. आता मंदिरात चाललो होतो. रानात खूप लेटपर्यंत थांबलो होतो, अंधार होत होता. तर बघा हे तर परत नाही का लाईटी चालूच राहत वाट मला वाटतंय रात्रीचं पण काम चालू असेल इथे, तर माहीत नाही. तर हा मंदिर मंदिराकडे जायचा रस्ता आहे, त्या रस्त्याला परत लागतं. मी आउटसाईडने आले होते मगाशी. आणि गावच्या मंदिराकडे जायला हा इथून पण रस्ता आहे. आणि रात्री खूप पाऊस झालता, चिखल झालता, पण आता काहीच नाहीये. तर हे आहे आमच्या गावाकडचं छान असं सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे आणि खूप वर्षापूर्वीचं आहे. मला जसं कळत आहे ना तसं हे मंदिर आहे. तर किती वर्षापूर्वीचं आहे काय ते मला माहीत नाही, पण मंदिर खरंच खूप छान आहे आमच्या इथलं. तर रात्र झाली होती तर मी टॉर्च लावला आधी आणि त्यानंतर इथं नंदीच्या पाया पडले. दरवाजा बंद होता, दरवाजा ओपन केला आणि आतमध्ये पाया पडायला गेले का तर पिंड आतमध्ये होती. तर म्हणलं चला दर्शन करू. तर खाली असं जरा नाही का उत पायऱ्या तर तिथनं ब उतरले हळूहळू आणि पाया पडले. आणि देवाला मागितलं खूप सारं यश, खूप सारा सपोर्ट दे कर आणि तुझे असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. पप्पा येते, जे पप्पा ये ना, हो जे पप्पा आहे, फुल न्यायला ये, फुल न्यायला चल. नंदी नंदीच्या नाही का पाठीवर बसली, सॉरी, पण ठीक आहे, लहान आहे ती, तिला एवढं समजत नाहीये. तर श्री चल ना, ये ना एक मिनिट, चल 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 चल. हो फुल पण आहे, फुल पण आहे, चल लवकर.
हात द्या.
गाई आहे गाई.
हा गाई नंतर जायचं गाईकडे. हे तर फुल घ्यायचं, जय बापाच्या पाया पडायचं. हा आपलं मंदिर आहे हे. श्री फर्स्ट टाइम ह्या मंदिरात आली आहे. वा हा जय बाप्पा कर. फुल ठेव वरती, जय बाप्पावरती. इथे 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 ठेव, इथे ठेव. सुखाचं ठेव म्हणा. हा ओके. जय बाप्पा इथे. हम्म, करा जय बाप्पा. इथे हा चल. हा सुखाचं ठेव. हा बस बा बास रे बाळा. तर हे मंदिर आहे आमच्या गावचं. यात्रा आता जस्ट झाली आहे. कधी आता पंधरा वीस दिवस झाले असेल, पण आम्ही आलो नव्हतो, तर त्यासाठी मी दर्शनाला आले होते. दर्शन दर्शन झालं आणि आत्ता घराकडे निघतो. आता उशीर झालाय जरा. चप्पल राहिली माझी, श्रीची पण राहिली.
घरी आलोत, मस्तपैकी गप्पा मारत होतो, पण कधी कधी श्रीला एवढे प्रश्न पडतात तिची उत्तरं द्यायला आम्हाला पण कठीण जातात. तर रात्रीचा टाईम होता, आमचं स्वयंपाकाचं काय करायचं चाललं होतं. तर म्हणलं यार आज रोज रोज आम्हाला स्वयंपाक करून करून कंटाळा आलाय, आज चला बाहेर घेऊन जा चला. तर म्हणले बरं बरं बघू बघू. तर क आमचं ठरलं जायचं. तर चला म्हणलं पटकन सगळ्यांनी आवरा आणि लगेच निघू तर आपण आता, का तर खूप लेट झालता.
मेन्यू चाललंय बघायचं.
काय करायचं? पनीर चिंगार लावायचं का
इकडं हे झोपलंय, थोड्या वेळाने उठून ऑर्डर आल्या उठवता येईल.
पनीर मसाला
पनीर टिक्का मसाला घ्यायचा.
जेवण येत होतं तोपर्यंत म्हणलं नाही का पापड हे खात बस, मसाला पापड होतं. तर श्रीला उठवलं. श्री डायरेक्ट उठून खूप खुश झाली. आता तिला असं पापड वगैरे खूप आवडतं, तर तिला पहिलं खायला चारलं.
झोपेत उठून जोरात चालू आहे. <laughs> डोळे लागते काय का? डोळे लागते मॅडम तर जोरात चालू आहे. श्रीला खाऊ दे पिंकी.
कशी खाती? नीट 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 सांडवू नको, हळू.
<laughs>
चुकून चुकून चुकून
काय आलं श्री?
चुकून झालं. टिश्यू देत होते. दोन तोंड पुस, तोंड पुस.
किती राडा करते रे दोघ जण.
किती चमचे घेतले बघितले ना आम्ही.
हा कर.
पटियाल्याची चव एक नंबर आहे, सगळ्यांना तीच आवडला. ही दु-, दुसरी भाजी जरा गोड गोड लागते. हे मध्ये बसवले मोबाईल देऊन.
काकू चल. जेवण झालं, जेवण करून इथे येऊन बसलेत फोटो काढण्यासाठी. फोटो कॅन्सल. साडेनऊ झालेत, घरी चला.
काय दादा, का धक्का देतो रे? धक्का नाही द्यायचा. चप्पल कुठे गेली श्रीची? चला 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 लवकर.
इथं काकापाशी बसले आज. श्री बाय बाय. पुढे घ्या तिच्या, पुढे घ्या. नको, गाडी पडल, गाडी पडल, लोक बसा. बाय. ए ग बाई, आमच्यापाशी बसायचं ना,
आजी आजी बघायला
माझ्यापाशी बाबा बाबापाशी चल ना. सागरांचं तिथं थांबलं, चल मायापाशी.
नको.
का अंगूपाशीच राहता, आम्ही जातो पुण्या. काय बघतोस? घरी आलो आणि सगळ्यांची झोपायची तयारी चालू आहे. बाजा बिजा टाकायला काय बाजा बिजा टाकल्या, आता हातरून घेऊन जातील तिथं. आणि श्री तर ना आजीसोबत गप्पा मारते. तर आजचा व्हिडिओ पूर्ण वॉच केला असेल तर मनापासून खूप सारं thank you. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. Bye bye, good night. येताना श्रीने काय घेऊन आली?
माझा एक देणार.
बडीशोप. आणि हे काय म्हणत होते, आणू नका, स्वतःच खाल्ली सगळ्यात आधी. हा कशाला खाल्ली?
चोर आहे तुम्ही, चोर चोर.
चोर चोर चोर. मी तर अशीच करते माहितीये. मला असं आवडतं बडीशोप टिश्यू मध्ये येताना घेऊन यायला थोडीफार तरी.